घ्या 5 लावून घ्या. आणि लढत चालू झाली. 4 मध्ये आदतचा 4 पळतोय.
आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? दोघात लढत लढत लढत, परंतु शेवटला निकाल घेतला का? 3 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. विद्यासेठ भोईर कुंडेवाळकरांचा आदत किंग सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पळली सोन्यावर खटावकरांनी गाडी सीमेला पात्र. कारोज
सोडा बापू, 5 सोडायचं. हो तासात आलेले.
गडे क्रमांक.